नमस्कार, मी मनोहर पवार सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत. जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. आज आचारसंहिता जाहीर झालेली आहे, त्यामुळे एकदमच या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीचा रंग या ठिकाणी आलेला आहे. अनेक इच्छुक उमेदवार सध्या या ठिकाणी मैदानात शड्डू मारून उतरलेले आहेत. त्यापैकीच वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक दहा मध्ये या ठिकाणी नबीसाहेब उर्फ मुन्ना पखाली हे निवडणुकीच्या रिंगणात काँग्रेस पक्षाकडून उभे राहणार आहेत. त्यांचा इतिहास असा आहे की दोन हजार सोळा मध्ये एक इलेक्ट्रिकलचं काम करणारा सर्वसामान्य कुटुंबातील एका युवकाला जत तालुक्याचे माजी आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांनी त्यांना पोटनिवडणुकीमध्ये उमेदवारी दिली. त्यांचा दांडगा संपर्क त्या प्रभागामध्ये होता, त्यामुळे एक हाती निवडणूक त्यांनी ते लढवली आणि जिंकली आणि दोन वर्षाचा कालावधी त्यांना या ठिकाणी मिळालेला होता. त्या कालावधीच्या माध्यमातून त्या प्रभागातील त्यावेळेला वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक पाच हा प्रभाग होता, त्या प्रभागामध्ये अनेक विकास कामे दोन वर्षामध्ये राबविण्याचा त्यांनी सातत्याने प्रयत्न केला. त्या भागातील दिवाबत्तीची सोय असेल, त्या भागातील स्वच्छतेची सोय असेल किंवा पिण्याच्या पाण्याच्या समस्या असतील, नगर परिषदेच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत त्या योजना गावगाड्यापर्यंत पोहोचण्याचा, तळागाळापर्यंत पोहोचण्याचा त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेला आहे. एक यशस्वी माजी नगरसेवक म्हणून पुन्हा एकदा मैदानात ते उतरले आहेत आणि प्रभाग क्रमांक दहा मध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांनी या ठिकाणी आपली भूमिका मांडणार आहेत आणि स्वतः त्यांचे सर्व पदाधिकारी आणि ते स्वतः माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांना उमेदवारीची मागणी केलेली आहे. माझ्या समवेत या ठिकाणी नबीसाहेब उर्फ मुन्ना पखाली उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं त्यांच्या डोक्यामध्ये विकासाचं विजन आहे. पखाली साहेब नमस्कार.
नमस्कार.
आचारसंहिता आजच चार वाजता या ठिकाणी जाहीर झालेली आहे, त्यामुळे जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे.
हो बरोबर. होय.
एकंदरीत परिस्थिती जर बघितलं तर प्रभाग क्रमांक दहा मध्ये आपण या ठिकाणी इच्छुक आहात आणि कुठलं व्हिजन खांद्यावर घेऊन आपण या ठिकाणी निवडणूक लढवणार आहात?
हो. सुरुवातीला मी माझ्या जरा पार्श्वभूमी सांगतोय. ज्यावेळी विक्रम माजी आमदार विक्रमदादा सावंतनी मला उमेदवारी दिली त्यावेळी मी इलेक्ट्रिक व्यवसायाचं काम करत होतो आणि माझी पार्श्वभूमी अशी होती की मी ओबीसी संघटनेचं जे काम होतं ते मी एक दहा वर्ष सातत्याने ओबीसी संघटनेचं काम केलेलं होतं आणि त्याचा एक मला एक दांडगा अनुभव होता.
आवाज
त्यामुळे दादांनी मला त्यावेळी उमेदवारी दिली. माझ्या व्यवसायातून माझा एक संपर्क फार मोठा त्या प्रभागात होता, त्यामुळं मला उमेदवारी मिळाली आणि दादांच्या दादांनी उमेदवारी दिल्यामुळं मी काँग्रेस पक्षाच्या हात या चिन्हावरचा पहिला नगरसेवक त्यावेळी झालो.
थोडं बघ थोडं बघा. हां,
त्याच्या अगोदर पक्षाच्या चिन्हावर कुठलीच इलेक्शन, काँग्रेसच्या पक्षाच्या चिन्हावर कुठली इलेक्शन झालेली नव्हती.
पहिल्या पोटनिवडणुकीला काँग्रेस पक्षाचं चिन्ह मला मिळालं आणि त्यावेळी मी ते विजयी झालो. त्यानंतर तो प्रभाग जो होता तो प्रभाग क्रमांक पाच होता. त्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये मी अन्न, स्वच्छता, त्याच्यानंतर पाणी, दिवाबत्ती, त्याच्यानंतर भरपूर कामं केली. आज तुम्हाला सांगतो मी गटरीचे नवीन नवीन तिथे योजना आणल्या, कामं केली, लोकांचं प्रबोधन केलं. आज मुस्लिम समाज ओबीसी संघटनेचं काम करत असताना मुस्लिम समाजाचा जे जे जो वर्ग अशिक्षित होता त्यांचं प्रबोधन केलं की शिक्षण किती गरजेचं आहे हे वारंवार मी लोकांना जाणवून दिलं. त्यामुळे त्याचा उपयोग आमच्या समाज निश्चितपणे झाला.
तुम्हाला निश्चितपणे झाला,
मग आता विषय असा आहे की त्यानंतर दादांनी मला पुढच्या टर्मला जे इलेक्शन लागलं त्यावेळी दादांनी मला सांगितलं की यावेळी तुम्ही जरा थांबावं लागतंय.
थांबायला लागतं, थांबायला
मग नेत्यांचा आदेश होता त्यावेळी मी पण त्यावेळी काय केलं की नेत्यांचा आदेश पाळला आणि पक्षाचं एकनिष्ठपणे काम केलं. त्याच्यापासून आज तागायत मी काँग्रेस पक्षाचं काम एकनिष्ठपणे करतोय. राहिला विकास राहिला विषय आता मी प्रभाग क्रमांक दहा मध्ये उमेदवारी मागण्याचा. प्रभाग क्रमांक दहा मध्ये परिस्थिती अशी आहे की तिथं मुस्लिम समाज जास्त आहे आणि तिथं पण कसं आहे की थोडा जो आता अफजतमध्ये पहिला प्रभाग होते दहा, मी ज्यावेळी इलेक्शन लढलं त्यावेळी पाच प्रभाग होते, त्यानंतर पुढच्या टर्मला दहा प्रभाग झाले आणि आता झाले ते अकरा प्रभाग झाले. मग अकरा दहा नंबर जो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये माझा जुना जो पाचचा जो प्रभाग मधील एक चाळीस टक्के जो मतदार आहेत ते त्या त्या दहामध्ये समावेश झाले.
मतदार आहे तो परत समावेश झालेला आहे त्याचा.
त्यामुळे मी त्या प्रभागात इच्छुक आहे आणि त्या त्या प्रभागामध्ये मी खाली जनतेशी कनेक्टेड आहे. त्यांच्या काही अडीअडचणी रात्री अहोरात्री त्यांच्या मी अडचणी त्यांच्या दूर करतोय आणि त्यांच्या अडचणीला मी त्यांच्या पाठीशी खंबीर असतोय. त्यांच्या घरगुती समस्या असू देत, त्यांच्या शैक्षणिक समस्या असू देत, त्यांच्या शासकीय त्यांना काही अडचणी असतील, भले पोलीस स्टेशन असू दे, तहसील ऑफिस असू दे, प्रांत ऑफिस असू दे, या सगळ्या अडचणीला मी त्यांच्या पाठीशी खंबीर उभा उभा असतोय. आणि माझ्या समाजातून असू देत, बाकी समाजातून पण असू देत, भले मग तो मराठा समाज असू देत, आमच्यात माळी समाजचे आपल्या प्रभागात माळी समाज आहे, कोळी समाज आहे, मराठा समाज आहे, बहुजन समाज आहे, मग ह्या समाजाशी समाजाशी न्याय देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे.
सगळ्या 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 समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला तुम्ही.
आणि त्यांची पण अपेक्षा आहे की आपण ही इलेक्शन लढवावी असं, त्यामुळे मी आता इच्छुक आहे. दादा शंभर टक्के मला उमेदवारी देतील आणि मी शंभर टक्के त्या प्रभागातून निवडून येईन अशी मला खात्री आहे.
तर तुम्ही सांगितलं जसं उमेदवारी तुम्हाला काँग्रेसकडून शंभर टक्के मिळणार, तुमच्या यंत्रणा प्रचार यंत्रणा कशी राबवणार?
हो
कारण प्रचाराचा कालावधी थोडाच आहे, कारण आपल्याला चार ते पाच दिवस मिळतील प्रचाराला, म्हणजे चिन्ह वाटप झाल्यानंतरची प्रक्रिया, त्यामुळे तुम तुमची जी प्रचार यंत्रणा आहे ते कशा प्रकारे राबवणार तुम्ही?
हो थोडासा आहे. हो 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 हां. आता माझा प्रभागाची जी सुरुवात होते ना ती जत स्कूलच्या डाव्या बाजून डाव्या बाजूपासून ते पूर्ण अंबाबाईच्या डोंगरापर्यंत जो यल्लमाचा जो रस्ता आहे त्याची उजवी बाजू, मग तो प्रभागमध्ये काय काय येतंय, नदाफ गल्लीची अर्धी बाजू, त्याच्यानंतर रामराव नगर, त्याच्यानंतर छत्रीबागचा परिसर, साळी वस्ती, दुधाळ वस्ती, असा हा प्रभाग मिळून एकत्र दहा नंबरचा प्रभाग आहे.
बरं बरं बर बर बर
मग ह्यात विषय असा येतोय की नदाफ गल्लीमध्ये जो अर्धा जो अर्धी नदाफ गल्ली त्या प्रभागात येते घर टू घर आपल्या तिथं आपल्या लोकांशी आपले संबंध आहेत.
बर बरोबर
तिथं माझे म्हणजे माझ्यावर माझ्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा मी माझे माझे भाऊ आहेत तिथे.
बरोबर बरोबर
मी कसं आहे, माझी सुरुवातीपासून एक कामा काम करायची पद्धत अशी होती की मी कुणाला कार्यकर्ता समजत नव्हतो.
हां बरोबर.
जो माझ्यासोबत असेल मी त्याला माझा लहान भाऊ, मोठा असेल तर मोठा भाऊ, या पद्धतीने मी आजपर्यंत माझे काम करत आलोय.
बा आता हा तुमचं काम करायची पद्धत चांगली आहे, यामुळे तर तुम्हाला काँग्रेस पक्षाने यापूर्वी संधी दिलेली आहे, त्या संधी तुम्ही सोनं केलं खऱ्या अर्थानं, त्याच्याच एक भाग म्हणून तुम्हाला यावेळी संधी मिळेल तुमची शंभर टक्के आहे.
हां, हो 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 केलं. हम्म. हो, शंभर टक्के आहे.
बा तुम्हाला काँग्रेस पक्षाने संधी मिळेल शंभर टक्के ह्या या अपेक्षा धरून आपण आजच्या मुलाखतीचा भाग आपण सुरू केलेला आहे.
हो होय.
यानंतर जो तुमचा प्रचार तुम्हाला शंभर टक्के यश मिळो ही आमची इच्छा आहे, अपेक्षा राहील.
हां, हो हो
त्यामुळं तुम्ही अगदी धडाडीने तुम्ही तुमचं काम सुरू करावं.
हो
एकंदरीत जर बघितलं तर प्रभाग दहा मध्ये सध्या इच्छुकांची संख्या जास्त आहे.
हां हां हो
तुमच्याकडे काँग्रेस पक्षाकडे सुद्धा इच्छुकांची संख्या जास्त आहे.
हो
त्यामध्ये जर बघितलं तर अमीर नदाफ इच्छुक आहेत, डॉक्टर शफीकभाई इनामदार इच्छुक आहेत, बंटी नदाफ इच्छुक आहेत, आणखीन काही जण इच्छुक आहेत.
हां हो हो हो
ह्या इच्छुकांच्या भाऊगर्दीमध्ये तुम्ही कसं नियोजन केलं
हां. आता विषय असा आहे की माझी पहिल्यापासून एक कामाची पद्धत अशी आहे की मी पहिला काय करतो की समाजाचं नेतृत्व गेल्या पंचवार्षिकमध्ये मी नगर परिषदेमध्ये बघितलं, आमचे आता कैलासवासी इक्बाल उर्फ पट्टू गौंडी हे एकच नगरसेवक नगरपालिका नगर परिषदमध्ये होते आणि त्यांचा पण ते त्यांचं पण दुःखद निधन झालं.
हां हां बरोबर.
त्यानंतर नगरपालिकेत मुस्लिम समाजाचा एक देखील नगरसेवक नव्हता. ही आमची खंत होती, आमच्या समाजाची एक खंत होती की एवढी मोठी नगर परिषद आणि त्यात आमच्या समाजाचा एक देखील नगरसेवक नाही. एवढा मोठा जत शहरात आमचा समाज आहे. मग पहिला मी प्रॉपर काय विचार केला की कमीत कमी आमच्या समाजाचे एक दोन तीन नगरसेवक तर नगर परिषदमध्ये जावेत, ही माझी पहिला माझी इच्छा आहे.
असायला पाहिजे.
मग त्यातनं मी दहा नंबरमध्ये उमेदवारी मागतोय, म्हणजे तिथल्या लोकांचं पण मत आहे की आपण उभं राहावं, शंभर टक्के आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
हम्म.
फक्त मी असं पण म्हणत नाही की फक्त मुस्लिम समाजच म्हणतोय, मला असं नाही आहे. आज मराठा समाज असू दे, आज बहुजन समाज असू दे, आज कोळी समाज असू दे, इतर जो वर्ग आहे यांची पण इच्छा आहे की तुम्ही इलेक्शन निवडणूक लढवा, निवडून लगा, शंभर टक्के आम्ही तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्हाला शंभर टक्के विजय मिळणार.
हम्म.
त्यामुळं
आणि तुम्हाला नगरपालिकेचा अनुभव आहे.
अनुभव आहे.
हो अनुभव आहे. हो
ही झाली आता निवडणुकीची रणनीती.
हम्म.
तुमचा आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेसचं युतीचं घोडं गेले अनेक वर्षे सध्या सुरू आहे, पण अजूनही युती झालेली नाही.
हां हम्म. हो हो
बरं.
समजा युती झाली तर काय परिस्थिती राहील आणि युती नाही झाली तर काय राहील परिस्थिती?
हां. शेवटी कसं आहे, मी एक दादांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे.
हम्म.
पहिले मुद्दा हा आहे, आहे की नाही?
हा, म्हणजे युती झाली तर सुद्धा तुम्हाला उमेदवारी मिळेल युतीच्या वतीने,
समजा हो नाही, मी काय म्हणतोय, समजा युती झाली, समजा दादानी मला सांगितलं नाही आता युती झाली, पक्षासाठी तुला आज पण थांबावं लागतंय असं मला म्हणले, तर मी आज पण मी थांबण्यास तयार आहे.
तयार आहे
म्हणजे त्याग करायला तयार तुम्ही.
दादा उमेदवारी दिली तरच मी मी निवडणूक लढवणार आणि दादा मला देतील याची शंभर टक्के मला खात्री आहेच आणि मला उमेदवारी मिळणार, मी त्यात यशस्वी होणार, यात तर काडी मात्र शंका नाही आहे.
तर निवडून लढ. हम्म.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये कोणतं विकासाचं व्हिजन घेऊन तुम्ही निवडणुकीच्या मैदानात उतरलेलं आहे?
हम्म. आता प्रभाग क्रमांक दहा मध्ये आपण बघितलं गेलं तर भरपूर वर्ष झाले, भरपूर निधी शहरात खर्च झाला. आता बाकी प्रभाग आपण बघितले तर प्रभाग क्रमांक एक असू दे, बघण्यासारखी प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक एक असू दे, प्रभाग क्रमांक चार असू दे, प्रभाग क्रमांक सात असू दे, प्रभाग क्रमांक आठ असू दे, तिथं भरपूर कामे झाली.
हा.
पण आमचा प्रभाग एक असा आहे तिथं अजून गटर असू दे, पाणी असू दे, त्याच्यानंतर लाईटचे भरपूर समस्या आहेत. माझ्या प्रभागात प्रॉब्लेम असा आहे की कित्येक वर्ष आज नगरपालिका होऊन कमीत कमी आज एक चौदा वर्ष झाले, ती दोन बॉड्या आल्या, दोन बॉड्या गेल्या, पण जसा विकास घडावा पाहिजे होता, विकास घडायला हवा होता त्या प्रमाणात आपल्या प्रभागात विकास घडलेला नाही आहे.
बर बर तेवढ्या प्र तेवढ्या प्रमाणात विकास घडलेला नाही, विकास झालेला नाही. हम्म.
तुम्ही काय नियोजन केले आता?
आमच्या आता मी नियोजन असं केलंय की सुरुवातीला ज्या समस्या आहेत, सध्या जे आपलं तर पाईपलाईनचं काम जे चालू आहे, पहिले पाईपलाईनचं पाणी पुरवठ्याचं जे काम चालू आहे, पहिलं ते शंभर टक्के व्यवस्थित पाणी पुरवठ्याचं काम करून घ्यायचं.
हम्म. जल पाणी पुरवठा. ओके.
आता बाकी प्रभागात परिस्थिती अशी आहे की तिथं कॉन्क्रीट रस्ते होते आणि ते पाणी पाणी पुरवठ्याच्या ते पाईपलाईनमुळे ते रस्ते उकरण्यात आले.
हम्म.
पण आमच्या प्रभागात परिस्थिती अशी आहे की आमच्या प्रभागात कामं झालं नाही, त्यामुळे असं लॉसेस काय नाही आहेत.
हम्म.
पण आम्ही त्यामुळे काय विचार केला की पहिला पाणी पुरवठ्याची जी योजना आहे ती प्रॉपर आपल्या प्रभागात करून घ्यायची, त्याच्यानंतर मग जिथं गटरच्या समस्या आहेत ते पहिल्या गटरच्या समस्या संपवायच्या.
बर.
आज आपल्या शहरात आपण बघतोय की वारंवार एखाद्या कामावर वारंवार निधी खर्च केला जातोय.
हम्म.
म्हणजे कसं, जिथं पहिला प्रॉपर गटरची गरज आहे तिथं गटर केली जात नाही.
तिथं गटर केली जात नाही.
कुठल्या तर फंडातून रस्ता वगैरे मंजूर करून आणला जातो, पण तिथं गटर नसते आणि तिथं रस्ता केला जातो.
बर.
मग आणि एक सहा महिने वर्षाचा कालावधी गेला, त्या रस्त्याच्या बाजूला मग गटर केली जाते, त्यावेळी काय होतं, तो रस्ता खराब होतो, मग परत त्या रस्त्यासाठी परत निधी आणि वर्ग केला जातो.
हम्म. परत सर. हां, म्हणजे एकाच कामासाठी सारखं डबल डबल.
मी माझ्या हो एकाच्याच कामासाठी वारंवार निधी खर्च केला जातो.
बर.
मी माझ्या कामाची पद्धत अशी ठेवणार आहे की पहिला मी माझ्या प्रभागात पाणी पुरवठ्याची जी योजना आहे ती प्रॉपर संपून घेणे, मग तोपर्यंत जिथं पहिला सुरुवातीला गरजेचे जे गटरची
बर.
दररोज पाणी देणे.
ना दररोज, आता योजना तर एवढी मोठी अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाची योजना आहे, पाणी तर रोज मिळणारच आहे.
घरटी घरटी पाणी प्रत्येकाला दिवसभर.
आता पाणी मी देणार म्हणण्यापेक्षा पाणी मी देणार हा विषय नाही आहे, योजना एवढी मोठी आहे की ती त्या पद्धतीनं ते प्रत्येक घरटी पाणी मिळणारच आहे.
हां हां प्रत्येक प्रत्येक घरटी पाणी, दिवसभर पाणी.
तो काय फार मोठा मुद्दा नाही आहे. एवढी मोठी योजना आहे, शहरात एवढं मोठं काम चालू आहे, पण ती योजना प्रॉपर ती राबवून घेणे.
बर. हम्म.
त्याच्यानंतर जिथं पहिला गटरच्या समस्या आहेत, म्हणजे ते मग आपण अंतर्गत गटरी पण काही ठिकाणी होत आहेत, तशा काय आपल्या प्रभागात करता येतात त्या करून घ्यायच्या, आपल्या रेग्युलर ज्या गटर त्या गटर करून घ्यायच्या, त्याच्यानंतर आपण मग रस्ते करायचे, त्याच्यानंतर रस्ते करायचे.
हम्म.
आणि माझं एक विजन असं आहे की एखाद्या कामासाठी एखाद्या वेळेस आपण निधी खर्च झाला, कमीत कमी एक दहा ते पंधरा वर्ष त्या कामासाठी परत परत त्याचा खर्च करावा नाही लागायला पाहिजे.
हम्म. परत खर्च खर्च करावा लागणार, बरोबर.
ह्या पद्धतीने काम करायचं माझं एक विजन आहे.
चांगलं.
तुमच्या काही प्रभागामध्ये काही ठिकाणी जे प्लॉट आहेत, काही लोकांनी प्लॉट घेऊन सोडले, त्यावरती झाडी उठलेली आहेत, त्यामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, त्याचा त्रास आजूबाजूच्या घरासाठी होणार आहे, त्यासाठी काय करता येईल तुम्हाला?
हा हो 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 हा होय होय नाही, आता ते मी तर सगळं स्वच्छ करून घेणार ना.
ते आता जिथं घाणीचं साम्राज्य आहे, हे घाणीचं साम्राज्यच का होतंय की ड्रेनेजची व्यवस्था नाही ना व्यवस्थित.
हा, मुळात ड्रेनेजची व्यवस्था नाही.
समजा ड्रेनेज व्यवस्थित झालं, झाडी हा पार्ट वेगळा आहे. समजा आपलं घर आहे, आपलं घराचं आपलं ड्रेनेजचं पाणी समजा रस्त्यावर जात असेल तरच काय होईल, तिथं घाणीचं साम्राज्य होणार आहे.
हम्म, हम्म.
मग आपण परफेक्ट ड्रेनेजचं काम परफेक्ट करून घेतलं तर हे घाणीचं वगैरे प्रकार राहणारच नाही ना.
हा.
मग राहिले हो स्वच्छ, हां हां स्वच्छ शहर सुंदर शहर होईलच.
म्हणजे स्वच्छ स्वच्छ शहर सुंदर शहरसाठी. हा हा.
राहिला विषय त्या झाडीचा.
हम्म.
झाडी हा पार्ट कसा आहे, ज्यांच्या नावावर ते प्लॉट आहेत संबंधित आपण त्या लोकांना सूचना देऊन त्यांना ते त्यांचे प्लॉट समजा ते कंपाऊंड मारून, आता होतंय कसं लोकांचं पण कसं होतंय की अजून प्रत्येक जागा आता कचरा गाडीची एक समस्या चालू होती, मध्यंतरी कचरा गाडी बंद होती
हम्म, हम्म, हम्म. मोठी समस्या. बर.
आठ आठ दिवस येत नव्हते.
बंद होती त्यावेळी काय करत होते गल्लीचे लोक, समस्या अशी होती की घरात असं कचऱ्याच्या बारड्या अशा भरत होत्या.
मोकळ्या जागी. बर बर.
मग गाडी येत नसल्यामुळे ते लोक काय करत होते, जिथं ओपन जागा तिथे घेऊन ते टाकत होते.
हम्म.
मग ह्या समस्या ज्यावेळी समजा हे कचऱ्याचं जे आहे घंटागाडीची जी समस्या आहे ती क्लिअर झाली, ते रेग्युलर झाली तर ते कचऱ्याचा पण विषय संपणार आहे, आणि गटरची व्यवस्था क्लिअर झाली तर ते घाणीची समस्या राहणारच नाही, संपूर्ण क्लिअरच होणार आहे.
हम्म. संपूर्ण झालं पूर्ण. बरोबर.
आणि आपलं एक विजन असं आहे की एखाद्या कामासाठी एकाच वेळी निधी खर्च करायचा, म्हणजे भविष्यात एक दहा पंधरा वर्ष त्या कामासाठी वारंवार निधी खर्च करावा लागू नये, अशा पद्धतीने माझं कामाचं विजन आहे.
हम्म, हम्म. बरोबर. पैसे खर्च होता कामा नये. बरोबर.
पण राहिला विषय असा की आपल्या वॉर्डात लहान मुलांसाठी एक पण बगीचा नाही आहे, वयोवृद्धांसाठी काहीच योजना नाही आहे, वयोवृद्ध
हम्म. हा.
नाना नानी पार्क पाहिजे.
काहीच नाही आहे. मग आमच्याकडे परिस्थिती कशी आहे, यल्लामाच्या अंबाबाईच्या रोडला एक आपला रस्ता आहे, रस्त्यावर लोक फिरायला जातात आणि तोच बगीचा आणि तोच लहान मुलांसाठी फिरण्यासारखा पार्क असं झालं.
दोन्ही एका एका ठिकाणी आहे.
पण प्रॉपर जिथं ओपन स्पेस आहेत त्या ओपन स्पेसवर हा बगीचा म्हणा, हा नाना नानी पार्क म्हणा, याची सुविधा मी करणं माझं एक ध्येय आहे.
हम्म.
दादांनी मला संधी दिली, मी शंभर टक्के निवडून येणार आणि या लोकांच्या सगळ्या समस्या सोडवणार.
बरोबर.
धन्यवाद. हे होते माझ्या समवेत प्रभाग क्रमांक दहा मध्ये काँग्रेस पक्षाकडून इच्छुक असलेले नबीसाहेब उर्फ मुन्ना पखाली. गेल्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये त्यांनी या प्रभागामध्ये कशा पद्धतीने यापूर्वी नगरसेवक असताना कामं केलेले आहेत त्याचा ओवाफो या ठिकाणी केलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीनंतर निवडून आल्यानंतर काय करणार आहे, नाना नानी पार्क असेल, चिल्ड्रन पार्क असेल, प्रभागातील गटारे स्वच्छता असतील किंवा प्लॉटवरती जे घाणीचं साम्राज्य आहे ते काढण्याचं काम असेल, प्रभाग हा स्वच्छ प्रभाग आणि सुंदर प्रभाग करण्यासाठी त्यांनी शिवधनुष्य खांद्यावर घेतलेला आहे.
रस्ते.
मुन्नासाहेब, तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी येऊन तुम्ही संपूर्ण मी नगरसेवक म्हणून कसा निवडून येणार याची माहिती तुम्ही आम्हाला दिल्याबद्दल मी आमच्या सर्व प्रेक्षकाकडून तुमचं या ठिकाणी विशेष अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.